नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आज आपण एक महत्त्वाच्या भरतीबद्दलची माहिती घेणार आहोत. जे दहावी पास आहेत, बारावी पास आहेत त्यांच्यासाठी एक महाभरती जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी फी जी आहे ती फार कमी आहे. त्याचबरोबर एस सी एस टी असाल किंवा फिमेल असाल तर तुम्हाला कोणतीही फॉर्म फी देणे आकारलेली नाही. त्याचबरोबर जी तुम्हाला सॅलरी मिळत आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटची मिळत आहे. जवळपास पंचवीस हजार पाचशे रुपये पगार आहे तुम्हाला. चला तर मग आज आपण याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, अजूनही महाजॉब या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जॉबच्या सर्व नोटिफिकेशन तुम्हाला आज एकाच ठिकाणी मिळून जातील. तर बघा मित्रांनो, नंबर ऑफ वॅकन्सीज टोटल सांगितल्याप्रमाणे एक हजार बहात्तर जागा आहेत. ज्यामधल्या बघा पदाचे नाव आणि जागा कशा प्रकारे त्यांनी वाटप केलेलं आहे. पद क्रमांक एक बघा, हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटरच्या टोटल तीनशे जागांसाठी भरती होत आहे मित्रांनो. दुसरं जे पद आहे ते हेड कॉन्स्टेबल रेडिओ मेकॅनिकच्या टोटल सातशे बहात्तर जागा आहेत. हा टोटल एक हजार बहात्तर जागांसाठी मित्रांनो ही जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज बघितलं तर चांगले आहेत मित्रांनो, नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करून प्रयत्न करू शकता. पुढचे बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे महत्त्वाचं आहे बघा. जे पहिलं पद आहे त्याकडे बघा दहावी उत्तीर्ण असाल तरी चालेल व त्याचबरोबर तुम्हाला काय पाहिजे बघा, I T I radio and T V इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा C O P A data preparation and computer सॉफ्टवेअरमध्ये, general electronics तरी असेल तरी चालेल. त्याचबरोबर डाटा एंट्री ऑपरेटरमध्ये तुम्ही असाल तरी चालेल किंवा तुम्हाला जर दहावी उत्तीर्ण आणि I T I नसेल तर साठ गुणांसह तुम्ही बारावी पी सी एम उत्तीर्ण असाल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर दुसरं जे पद आहे त्याकडे बघा दहावी उत्तीर्ण व I T I कशा कशामध्ये सांगितलेलं बघा त्यांनी, रेडिओ अँड टी व्ही तर जनरल इलेक्ट्रॉनिक्समध्ये असेल तरी चालेल, सी ओ पी ओमध्ये असेल तरी चालेल, data preparation and computer software general इलेक्ट्रॉनिक्समध्ये असेल तरी चालेल, इलेक्ट्रिशियन असाल तरी चालेल, फिटरमध्ये असेल तरी चालेल, I T I and electronics system management असेल तरी चालेल, कॉम्प्युटर मेंटेनन्समध्ये असेल तरी चालेल किंवा कॉम्प्युटर हार्डवेअरमध्ये किंवा नेटवर्क मेकॅनिकलमध्ये किंवा मेकॅट्रॉनिक्समध्ये किंवा डाटा एंट्री ऑपरेटरमध्ये असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. जर तुम्ही दहावी उत्तीर्ण आहे आणि I T I नसेल तर तुम्ही या पदासाठी सुद्धा साठ गुणांसह जर बारावी उत्तीर्ण असाल फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स ग्रुप घेऊन तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. दोन महत्त्वाची क्वालिफिकेशन आहे मित्रांनो बघा, जवळपास सेमच आहेत, फक्त दहावी पहिल्या पदासाठी फक्त नंबर ऑफ जे डिपार्टमेंट आहेत I T आयचे ते कमी आहेत, दुसऱ्या पदासाठी सर्व जवळपास त्यांनी कव्हर केलेले आहेत. नक्कीच जे तुम्ही तुमच्याकडे जर असेल किंवा तुम्हाला माहीत असेल असे कोण कॅन्डिडेट जे यासाठी अप्लाय करू शकतात तर नक्कीच त्यांना तुम्ही याबद्दल सांगू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, शारीरिक पात्रता फिजिकल तुमच्याकडे काय पाहिजे क्वालिफिकेशन, उंची छाती बघा, उंची पुरुषासाठी एकशे अडुसष्ट सेंटीमीटर, महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटरचा क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे. छाती बघा महिलांसाठी त्यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर बघा पुरुषांसाठी ऐंशी ते पंच्याऐंशी सेंटीमीटरचे त्यांनी या ठिकाणी छातीचे क्रायटेरिया ठेवलेला आहे मित्रांनो. नॉर्मल ऐंशी पाहिजे, फुगवून तुमची पंच्याऐंशी सेंटीमीटरबद्दल झाली पाहिजे. वयाची अट बघा बारा जून दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी कन्सिडर केलेलं आहे सर्वांसाठी.
जनरलसाठी बघा अठरा ते पंचवीस वर्ष वयाची अट आहे. एस सी एस टी पाच वर्ष सूट त्यांनी दिलेली आहे. ओबीसीसाठी तीन वर्ष सूट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, जी रिक्रुटमेंट प्रोसेस आहे ती कशा प्रकारे होणार आहे. एकूण चार स्टेप्समध्ये आहे. पहिली जी असणार आहे ती O M R based screening test असणार आहे. फर्स्ट फेज रिटन टेस्ट असणार आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणीसला. त्यानंतर दुसरी जी असणार आहे सेकंड फेज ती असणार आहे P S T P E T किंवा डॉक्युमेंटेशनची नऊ ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला. तिसरी फेज असणार आहे डिस्क्रिप्टिव्ह टाईप रिटन टेस्ट असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह लेखी असणार आहे एक्झाम तुमची चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला. हे कॅन ज्या डेट्स दिलेल्या आहेत त्या मित्रांनो आता त्यांनी नॉर्मल दिलेल्या आहेत, त्या पुढे बदलू शकतात. आणि थर्ड फेज जी असणार आहे मित्रांनो ती बघा फायनल मेडिकल एक्झाम असणार आहे तीस जानेवारी दोन हजार एकवीसला. त्यानंतर तुमचं सिलेक्शन असणार आहे मित्रांनो. चार स्टेप्समध्ये तुमची जी आहे ती एक्झाम प्रोसेस होणार आहे. त्यानंतर पाचवी जी असणार आहे ती फायनल रिझल्ट तुमचा या सर्वांवर मिळून लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा बी एस एफ अर्थात border security force सीमा सुरक्षा दलात भरती होत आहे मित्रांनो. यासाठी फी बघा सांगितल्याप्रमाणे जनरल ओबीसीमध्ये असाल तर शंभर रुपये फॉर्म फी आहे, तर एस सी एस टी महिलामध्ये असाल तर कोणतीही फॉर्म फी तुम्हाला या ठिकाणी त्यांनी ठेवलेली नाही. अर्ज करण्याची तारीख बघा ऑनलाईन चौदा मे दोन हजार एकोणीसला सुरुवात होत आहे. बारा जून दोन हजार एकोणीसपर्यंत तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे H T T P colon double slash B S F dot N I C dot in या वेबसाईटवर. तिथे तुम्हाला जाहिराती मिळून जाईल, जाहिराती तुम्ही संपूर्ण वाचू शकता. यानंतर काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारू शकता. त्याबरोबर मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, यासारख्या नक्कीच नवीन जॉब्स तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळून जातील. धन्यवाद.